नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्री मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुलगळीबद्दल या ठिकाणी सविस्तरमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. फुलगळीबद्दल आपण याच्या अगोदर देखील एक ते दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये या फुलगळीबद्दल अनेक संभ्रम आहेत. संभ्रम जसं की फुलगळ होण्यामागची नेमकी कारणे कोणकोणती आहेत, फुलगळ झाल्यानंतर आपलं नुकसान काय काय होतं, फुलगळीला आपण कशा प्रकारे थांबवू शकतो किंवा फुलगळीसाठी आपण कोणकोणत्या फवारण्या घेऊ शकतो. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा एकदा एक सविस्तरमध्ये एक मोठा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरची, टोमॅटो, वांगे, कारली, दोडका किंवा डाळिंब असेल अशा पिकांमध्ये फूलगळ नेमकी का होते आणि फूलगळ झाल्यानंतर आपल्याला अचूक उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुमच्याकडे देखील जर फुलगळीची समस्या असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना मला तुम्हाला द्यायची आहे. भारत ॲग्री ॲपमध्ये तुम्ही जसं अगोदर कोणत्याही पिकाचं वेळापत्रक खरेदी करत होता त्याचप्रमाणे तुम्ही आता भारत ॲग्री ॲपमध्ये घर बसल्या कोणत्याही प्रकारची कृषी औषधे अगदी सहजरित्या खरेदी करू शकता. ती देखील शंभर टक्के cash on delivery, free and fast delivery तसेच भरघोस डिस्काउंटसह. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमच्या पिकाला आवश्यक असणारी सर्व कृषी औषधे आजच खरेदी करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. चला तर मग व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूया की ही फुलगळीची समस्या नेमकी आपल्याला कोणत्या पिकामध्ये जास्त दिसून येते. पिके जसं की मिरची, टोमॅटो, कारली, वांगी, दोडका, हरभरा, आंबा इत्यादी पिके. आता पाहूया की ही फुलगळ आपल्या पिकामध्ये नेमकी येते का, याच्या मागची कोणती प्रमुख कारणे आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण, जर तुम्ही तुमच्या पिकाला प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिलं किंवा तुमच्या पिकाला तुम्ही गरजेपेक्षा खूप कमी पाणी दिलं, ह्या दोन्ही समस्येमध्ये तुमच्या पिकामध्ये फुलगळ होऊ शकते. समजा तुमच्या प्लॉटवरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त झाला, खास करून फुल अवस्थेमध्ये, तरी देखील त्या ठिकाणी आपल्याला फुलगळ झालेली दिसून येते. एखादा बुरशीनाशक किंवा एखादा कीटकनाशक तुम्ही जर प्रमाणापेक्षा जास्त मात्रेमध्ये तुमच्या पिकावरती फवारलं तरी देखील त्या ठिकाणी फुल अवस्थेमध्ये स्कॉर्चिंग येऊन फुलगळ झालेली दिसून येते. जर तुमच्या प्लॉटवरती सतत ढगाळ वातावरण असेल किंवा तापमानामध्ये अचानक जास्त प्रमाणामध्ये चढ उतार झाले असतील तरी देखील तुमच्या पिकावरती फुलगळ होऊ शकते. जर आपल्या पिकामध्ये किंवा जर आपल्या झाडामध्ये त्या ठिकाणी कर्ब आणि नत्राचं गुणोत्तर त्या ठिकाणी व्यवस्थित नाही राहिलं, आता हे गुणोत्तर सर्व पिकानुसार वेगवेगळं आहे, ते जर मेंटेन नाही राहिलं तर देखील फुलगळ होते. किंवा जर आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या पिकामध्ये, आपल्या झाडामध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाली तरी देखील त्या ठिकाणी फुलगळीची समस्या दिसून येऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं पीक क्रॉस पॉलिनेटेड असेल, म्हणजेच काय तर ज्या त्या पिकामध्ये जर परागीभवन व्यवस्थित नाही झालं, तुमच्या प्लॉटमध्ये जर मधमाशी व्यवस्थितरित्या नाही आली किंवा नाही फिरली तरी देखील त्या ठिकाणी फुलगळीची समस्या दिसू शकते. चला तर शेतकरी मित्रांनो, आता पाहूया या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पार्ट, तो म्हणजे की फुलगळ आल्यानंतर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. जसं की मी वर सांगितलं, पाणी आपल्याला आपल्या मातीच्या मगदुरानुसार द्यायचं आहे, गरजेनुसार थोडं थोडं सारखं सारखं पाणी द्यायचं आहे. पावसाळ्यासारख्या कालावधीमध्ये तुम्ही काय करू शकता की पाण्याचा निचरा आपल्या प्लॉटमधून चांगला होईल याच्यासाठी उपाययोजना करू शकता. आपल्या पिकाचं जे खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला माती परीक्षणावर आधारित करायचं आहे. तसेच खास करून याच्यामध्ये आपल्याला नत्रयुक्त खतांच्या ज्या मात्रा आहेत त्या अतिशय संतुलित पद्धतीने द्यायच्या आहेत. ज्या प्लॉटमध्ये नत्र जास्त प्रमाणामध्ये दिलं आहे त्या ठिकाणी फुलगळीची समस्या जास्त दिसून आली आहे. कीड रोगांसाठी आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी प्लॉटचं निरीक्षण करायचं आहे आणि वेळीच म्हणजे सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये खास करून बुरशीजन्य रोगाचं आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे, त्याच्यासाठी कंट्रोल मेजर्स करायचे आहेत. आणि जर आपलं पीक क्रॉस पॉलिनेटेड असेल तर त्या ठिकाणी परागीभवनावरती आपल्याला जास्त करून लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय, मधमाशी व्यवस्थापन आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या प्रकारे करायचं आहे. खास करून प्लॉट फुल अवस्थेमध्ये असताना मधमाशीला हानिकारक नसणाऱ्या कीटकनाशकांची व बुरशीनाशकांची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. मधमाशी कशा प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आकर्षित केली जाईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. यासाठी एक नैसर्गिक उपाय म्हणून तुम्ही प्लॉटच्या मध्ये मध्ये किंवा प्लॉटच्या चारी बाजूने त्या ठिकाणी मोहरी आणि झेंडू पिकाची लागवड करू शकता. प्लॉटमध्ये तुम्ही शक्य झाल्यास त्या ठिकाणी चार ते पाच मधमाशी घर किंवा मधमाशाच्या पेट्या ठेवू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी गुळाच्या पाण्यामध्ये बुडवून गोणपाट हातरून आपल्या प्लॉटमध्ये ठेवू शकता किंवा बांबूला लटकवू शकता किंवा गुळाच्या पाण्याची मडकी भरून आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही ठेवू शकता. आता बरेच काही शेतकरी करतात की मधमाशी आकर्षित करण्यासाठी त्या ठिकाणी प्लॉटवरती पिकावरती एक फवारणी करतात. जसं की काळा गूळ पाच ग्रॅम आणि ताक त्याच्यामध्ये पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून जर तुम्ही फवारणी केली तर नक्कीच त्या ठिकाणी मधमाशी आकर्षित झालेले दिसून आले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जर विलायची सत्तर ग्रॅम अधिक ताक दोन लिटर हे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकर पिकावरती फवारणी केली तरी देखील त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारची मधमाशी आकर्षित झाल्याचं दिसून आलेलं आहे. याचसोबत आपल्याला प्लॉटमध्ये खत व्यवस्थापनाच्या देखील चांगल्या उपाययोजना करायच्या आहेत. जसं की काही खतं जर मी तुम्हाला सांगायची झाली, ज्यावेळेस आपला प्लॉट फुलर अवस्थेमध्ये येईल त्यावेळेस आपल्याला कॅल्शियम नायट्रेट तीन किलो अधिक बोरॉन अडीचशे ग्रॅम ड्रिपच्या साह्याने किंवा आळवणीच्या माध्यमातून मुळाजवळ सोडायचा आहे. ही आळवणी किंवा ही ड्रेंचिंग तुम्ही दहा दिवसाच्या अंतराने दोन वेळा करू शकता. फवारणीसाठी वरून तुम्ही झिरो बावन्न चौतीस पंच्याहत्तर ग्रॅम अधिक प्लॅनोफिक्स साडेचार एम एल अधिक मल्टिप्लेक्स चमक पंचेचाळीस ग्रॅम अधिक स्टिकर अडीच एम एल असे तुम्ही प्रति एक पंपासाठी म्हणजे पंधरा लिटर पाण्यासाठी एक द्रावण तयार करून तुमच्या पिकावरती फवारणी घेऊ शकता. गरजेनुसार तुम्ही आठ ते दहा दिवसाच्या अंतराने ह्या दोन फवारणी घेऊ शकता.
आणि उपाययोजनामध्ये सर्वात शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा उपाय जर आपण पाहिलं तर बुरशीजन्य रोगाला कंट्रोल करणं. बऱ्याच वेळा काय होतं की फुलावरती आपल्याला काळे ठिपके दिसून येतात, देठावरती काळे ठिपके दिसून येतात, तो प्रादुर्भाव असतो बुरशीचा. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की प्लॅनोफिक्सची फवारणी घेऊया, तर नाही, त्या ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. यासाठी मी तुम्हाला काही बुरशीनाशकं सुचवत आहे. जर हा प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल, बुरशीजन्य ठिपके तुम्हाला फुलावरती जर थोड्या प्रमाणामध्ये दिसत असतील तर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ट्रायकोडर्मा विरिडी, सोडोमोनस फ्लोरोन्सस, बाविस्टन, साप, अँट्राकॉल किंवा रेडिमोल गोल्ड अशा काही प्राथमिक बुरशीनाशकांची फवारणी घेऊ शकता. जर हा प्रादुर्भाव जास्त असेल तुमच्या प्लॉटमध्ये तर तुम्ही थोडीशी जालिम बुरशीनाशके त्या ठिकाणी वापरू शकता, जसं की सुमोटोमो कंपनीचं स्वाधीन किंवा मेरिऑन आहे किंवा नेटिवो आहे किंवा ॲमिस्टार टॉप आहे, कस्टोडिया, एलियट, स्कोर अशा बुरशीनाशकांची तुम्ही त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता. आता मी बुरशीनाशकांचं प्रमाण या ठिकाणी सांगत नाही, हे प्रमाण आपल्याला पिकावरती किती रोग आहे त्याच्यानुसार ठरवायचं असतं. नक्कीच तुमच्याकडे जर असे रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल फुलांवरती, कळीवरती, तर त्याचे फोटो भारत ॲग्री ॲपमध्ये पाठवा. आमचे कृषी डॉक्टर नक्कीच तो रोग बघून त्याचा प्रादुर्भाव किती आहे हे बघून तुम्हाला योग्य ते बुरशीनाशक आणि त्यांचं प्रमाण सांगतील. ज्यावेळेस आपण आपल्या पिकावरती फवारणी घेत असतो त्यावेळेस आपल्याला काही काळजी देखील घ्यायची आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या शेवटी ह्या प्रिकॉशन्स दिसतील, जसं की पिकावरती फवारणी अकराच्या आत किंवा सायंकाळी चारच्या नंतर घ्यायची आहे. जमिनीमध्ये ओलावा असताना, थोडासा हलकासा ओलावा असताना आपल्याला फवारणी घ्यायची आहे. निदान पाणी जे आपण फवारणीसाठी वापरतो ते पाणी पी एच बॅलन्स असलेलं हवं, म्हणजे त्या पाण्याचा पी एच हा साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असावा. प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला न चुकता तिन्ही हंगामामध्ये स्टिकर मिसळायचा आहे. जो पंप आपण आपल्या फवारणीसाठी वापरणार आहोत पिकावरती तो बघायचा आहे की त्याच्यामध्ये अगोदर आपण काही तणनाशक वगैरे तर फवारलं नाही ना. मग प्रत्येक वेळेस पंप आपल्याला धुवून वापरायचा आहे. फवारणी करताना आपल्याला हातामध्ये ग्लोव्ज घाला, खूप स्वस्त मिळतात नजीकच्या मेडिकलमध्ये, ग्लोव्ज आणून ठेवा शेतावरती, ग्लोव्ज घाला. मास्क सुद्धा खूप स्वस्त, म्हणजे दहा रुपयाचा ग्लोव्ज, पाच रुपयाचा मास्क तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. खास करून फवारणी करताना कधीही मळून तंबाखू खाऊ नका. जर तुमचा तो हात कीटकनाशकाला, बुरशीनाशकाला लागला असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही तंबाखू मळली तर त्या तंबाखूमध्ये जे असणारं निकोटीन आहे ते निकोटीन आणि आपलं कीटकनाशक, बुरशीनाशक याचे रिॲक्शन तयार होऊन एक खूप मोठा परिणाम तुमच्या शरीरावरती दिसू येऊ दिसून येऊ शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांना उन्हामध्ये अशा फवारण्या करताना, तंबाखू खाताना चक्कर आलेल्या देखील घटना घडलेल्या आहेत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, मी माझ्या परीनं पिकामधील फुलगळ, त्याच्या मागची कारणं आणि त्याच्यावरती उपाययोजना ही माहिती खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर. आणि अजून देखील जर तुम्ही BharatAgri Marathi YouTube channel subscribe केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. या माहितीसह या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.